नाजूक पाहिजे छोटं दुसऱ्या याचं ते याचे फुलं झाले.
याला हात लावून द्यावा झालं का, है की नाही? फोटो काढताना घे रे यानं बालासाहेब. हे बघ, एक फोटो घे आता झालं. धर बाई तू दोघं जण.
मला येऊ देऊ नका फोटो. नाही, ते खाली आहे.
तू लाव पर्यंत.
येत नाही रे फोटो.
काय लाव?
नाही व्हायला मामा, ते करून पाहिलं ते खाली.
नाही बाई, तुम्ही लावा, छाया तू लाव.
पाच जणी लावा.
पाच जणी लावा.
बकळे आणलीस का जांबन फिंबन?
बकळी आणलो. मला वाटलं माझ्या घरच्या घरी ओटी भरून घेऊ उगं पाचव्या महिन्यामध्ये त्याला करू.
मला बाई चांगली होती हाताना फक्त साडी द्यायची.
म्हणून मी तसंच म्हणा, तसंच म्हणली मला बी. आता एवढं डंबाचार आपल्याला माहित आहे.
हे मला कुंकू लावून साडी द्यायची म्हणलं ना.
हा.
फक्त ताटानं हात लावू द्यायचा.
इकडे बघ आंटी, आंटी.
लावून.
वटी नाही भरायची. वटी भरलेलीच असते.
भरू दे.
नाही मग ताटाला हात लावा तुम्ही पीस ठेवून, वटी नाही भरायची. तिची वटी भरलेली आहे, आपण कसं काय भरा?
नाही नाही, आमच्या घरी भरली होती.
आमच्या घरी भरतात.
मग कशाला भरायचं?
तिच्या हात लावायचं त्या सगळं काय आणलेलं साहित्याला.
म्हणजे आमच्या घरी माझी भरली होती.
दात दिसायत म्हणून. आता आता एकदा मिटून घेतो, आता एकदा मिटून घेऊन तो काढ.
घे की
हळदी कुंकाचं ठेव, एक घे फोटो घेतो.
मस्त निघाले तर सगळे.
तिचा पदर कर ना बरोबर असा. लेस दिसू दे की पदराची.
दात कसे दिसतात?
काय आहे ना, छान दिसतात. इकडे बघ, इकडे बघ.
माही कुठे गेली ग?
आहे ग. काय करायला गेली ग ती?
अगं ते नुसतं करून माऊ काय माऊ हा?
आणली नाही.
येडी झाली का काय?
थोडेसे ठेव
पदर टाकून द्यायचा.
काढून घे. ते आपण काय करतो, साडी देऊन वटी भरतो, ते तसं नाही करायचं. वटी नाही भरायची, साडी द्यायची. नाही, पण वटी नाही भरायची. मी नाही भरत. पोरं कशी बघायची? आहे ते. घ्यायचं काढून मग दुसरे फोटो काढायचे.
नाही, छान वाटायला. छान, छान, छान.
अगं अगं.
दुर्गा देवीला साडी नेसली.
दुर्गा द्यायचं की रामली?
छान आलं बघ.
छान आलंय.
नेसवल्यासारखी साडी आली ना. घे रे बालासा, फोटो घे त्याची.
छान वाटायली. तुझी घेतली की नाही ते?
काय नेसल्यासारखीच वाटायली.
याची दोघीची घेतली की नाही बाबा?
तिथंच थांब की, ते पदर खाली सोड तुझं.
समोर बघा.
अगं, काय पदर काऊन खोसलीस तिथं काढ असं.
छोटा काय लांब छोटा तिला पुसायला.
ये जे आता ये सोनी.
आता साडी काढून घे तिला दुसरं त्या साड्या.
पळत पळतच
हो, ते फोन करूया म्हणून मला आलं, मी पळत पळत आलो म्हणायचं.
जा की दुर्गा.
त्यासी गावा आयुष्य घरचा ठेवा दिन रात.
अगं सर काढायला.
हिंग असं धरूत का ग? म्हणजे त्याला हे होत नाही. असं तिकून धर गोदावरी.
इकडं.
दुर्गाच्या
हा, हिंग असं.
ते लोंबाले.
लोंबत नाही.
नाही का, थांब.
ते काढायले तर काढू बी देना.
कसं कर दे काय व्हायलंय?
हा, आता काढ रे बालासा. आता तिचा डोळा हे ना.
आता
आता डोळ्याला दीपनाथ. आता पाहिजे.
आता घ्या तुम्ही बी.
आणखी काय इकडं?
हा ग माय धर.